Yes news मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
सोलापुरात अठरा तास मिरवणुका, आज सकाळी झाले आजोबा गणपतीचे विसर्जन.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
काल दुपारी एक वाजता सोलापुरातून आठही मध्यवर्ती महामंडळाच्या गणेश विसर्जन मिरवणुका झाल्या. गुलालाची मुक्त उधळण करत, बहारदार लेझिमचा खेळ सादर करत तसेच विविध प्रकारचे शक्ती प्रदर्शन करत सोलापुरातील विविध मंडळांनी लाडक्या गणरायाला निरोप दिला. थोरला मंगळवेढा तालीम, पत्रा तालीम, पाणीवेस या मोठ्या मंडळाच्या मिरवणुका आणि त्या बघण्यासाठी प्रचंड गर्दी झाली होती. विविध मंडळांनी तसेच त्यांच्या कार्यकर्त्यांनी लेझिम, दांडपट्टा, झांज, ढोल यासह विविध पारंपरिक वाद्य वापरून गणरायाच्या विसर्जन मिरवणुकीला साज चढवला. पोलिसांचा चोख बंदोबस्त आणि महापालिकेची अलर्टवर असलेली यंत्रणा यामुळे या विसर्जन मिरवणुकीला कुठेही गालबोट लागले नाही, हे विशेष. मिरवणुकीमध्ये सर्वात पाठीमागे असणाऱ्या सोलापूरच्या मानाच्या आजोबा गणपतीची काल दुपारी एक वाजता विसर्जन मिरवणूक सुरू झाली. आज सकाळी सहा वाजून बावन्न मिनिटांनी म्हणजेच तब्बल अठरा तासांनी सिद्धेश्वर तलावाच्या लक्ष्मी मार्केट गेटजवळ आजोबा गणपतीची विसर्जन मिरवणूक समाप्त झाली. विष्णुघाट या ठिकाणी प्रथेप्रमाणे आजोबा गणपतीच्या समोर ठेवल्या जाणाऱ्या सुपारीचे विसर्जन करून गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या अशा घोषणा देण्यात आल्या. सोलापुरातील रस्ते झाले लाले लाल. गणरायाच्या विसर्जन मिरवणुकीवर गुलाल आणि रंगीत कागदाचे ढीगच ढीग. सोलापुरातील पूर्व भाग मध्यवर्ती तसेच लष्कर मध्यवर्ती यासह आठही मध्यवर्ती महामंडळाच्या शिस्तबद्ध वातावरणात पार पडल्या मिरवणुका. गेल्या वर्षी Solapur जिल्ह्यात होते दोन लाख हेक्टर ऊस क्षेत्र. यंदाच्या वर्षी साठ हजार हेक्टर ऊस क्षेत्र घटले. साखर उत्पादन देखील कमी होणार. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत Solapur ग्रामीण पोलीस दलात एकशे त्रेचाळीस उमेदवारांची झाली निवड.
अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून Solapur जिल्ह्यात दहा हजार लाभार्थींना तब्बल आठशे तीन कोटी रुपयांचे वाटप.
गेल्या सत्तर वर्षांपासून कोणाच्या मनगटावर, घरातल्या भिंतींवर, कपाटात किंवा सकाळी उठवायला सोलापूरच्या घराघरात नवभारत पोहोचला आहे.
नवभारत वॉच कंपनीमध्ये आता विक्रीसोबत अत्याधुनिक सर्व्हिस सेंटर, सर्व प्रकारच्या इंटरनॅशनल ब्रँड्सची घड्याळं एकाच छताखाली आणि पहिल्या मजल्यावर दोनशे पन्नास रुपयापासून इकॉनॉमिकल रेंजची सर्व घड्याळं उपलब्ध.
Navbharat watch company, Chaupad, Solapur.
डिसेंबरपासून राष्ट्रीय महामार्ग विभागावर असेल नवीन टोल प्रणाली. हायवेवरून जेवढा प्रवास केला तेवढाच जीपीआरएसच्या माध्यमातून द्यावा लागेल टोल. टाटा समूहाची इंडियन हॉटेल्स ही हॉस्पिटॅलिटी कंपनी बनली एक लाख कोटी रुपयांचे मार्केट कॅप असणारी देशातील पहिली कंपनी. सिद्धेश्वर कारखान्याचे प्रमुख धर्मराज काडादी म्हणाले, पक्षश्रेष्ठींनी मला विधानसभा निवडणुकीची संधी दिल्यास दक्षिण सोलापुरातून विधानसभा लढवणार. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अजित पवार यांनी सर्व आमदारांची आज बोलावली तातडीची बैठक. संपूर्ण राज्यात खरीप हंगाम दोन हजार चोवीस साठी शेतकरी स्तरावर ई पीक पाहणी करण्यासाठी राज्य सरकारकडून देण्यात आली तेवीस सप्टेंबरपर्यंत मुदतवाढ. ज्यांचा उमेदवार जिंकू शकेल त्या पक्षालाच ती जागा सोडण्यावर महायुतीमध्ये एकमत. भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत बावनकुळे यांची माहिती. म्हाडाने मुंबईत जाहीर केलेल्या तेवीसशे घरांच्या सोडतीसाठी आले तब्बल एकोणनव्वद हजार सातशे अर्ज. पुणेकरांना उद्या बालगंधर्व रंगमंदिरात पायाभूत सुविधा आणि ऊर्जा क्षेत्रातील भारताचे भविष्य या विषयावर नितीन गडकरी यांचे ऐकता येणार व्याख्यान. दिल्लीत सुरू झालेल्या आंतरराष्ट्रीय जलसप्ताहामध्ये चारशे प्रतिनिधींची उपस्थिती, उद्या होणार समारोप.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, सहा एअरबॅग आणि सहा रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज पंचवीस पॉईंट दोन किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त सहा लाख एकोणपन्नास हजारांपासून सुरू होते. यासोबत L E D rear lamps, U S B चार्जरसह rear A C vent, wireless mobile charging, Naveen engine असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi road, Solapur.
बारामतीमध्ये उद्या आणि परवा असे दोन दिवस केंद्र सरकारच्या माध्यमातून होणार वुमन्स लीग सायकल स्पर्धा. भारत विरुद्ध बांगलादेश कसोटी मालिकेला उद्यापासून होणार प्रारंभ. भारतीय संघाचा जोरदार सराव सुरू. माजी मंत्री नवाब मलिक यांचे जावई समीर खान यांचा अपघात. ब्रेकऐवजी एक्सलेटरवर पडला पाय, गंभीर जखमी. Maharashtra तील बळीराजाला होणार फायदा. राज्यातील फळे व भाजीपाला गोव्यातील विक्री केंद्राला लिंक होणार. लालबागचा राजा तब्बल बावीस तासांनी गिरगाव चौपाटीवर दाखल. भक्तिमय वातावरणात झाले विसर्जन.
Kia Motors presenting new Seltos, seventeen autonomous advance feature, fifteen standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, एट कलर्समध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूममध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क अठ्ठ्याण्णव शून्य चार अठरा एक्केचाळीस चौऱ्याऐंशी.
भारत विक्रम करणार. भारतातील सेवा क्षेत्रात दोन हजार तीस पर्यंत त्र्याऐंशी लाख कोटी रुपयांचे निर्यातीचे ठेवले लक्ष्य. गेल्या सहा टर्मपासून अनेक जण विरोधात लढून थकले, आता कोणालाही येऊ द्या. गिरीश महाजन यांनी विधानसभेसाठी दंड थोपटले. आपली मैत्री अशीच फुलत राहो. इटलीच्या मेलोनी जॉर्जिया यांचा पंतप्रधान मोदींना वाढदिवसानिमित्त ट्विटरवर खास संदेश. स्वातंत्र्यानंतर प्रथमच दोन वर्षात ब्याण्णव हजार कोटींची विकास कामे, सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाणांचा दावा. विसर्जन मिरवणुकीला गालबोट. इंदापूर अन अकोल्यात मुलं बुडाली. विसर्जनासाठी पाण्यात उतरल्यावर अंदाज न आल्याने मुलं बुडाली.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.